मिरजेत हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत मिरासाहेब व बाराइमाम दर्ग्याच्या पंजाची पहिली भेट संपन्न. मिरज हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक ठरलेल्या मोहरम सणाला मिरज येथे मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झाला. यानिमित्त आज मिरासाहेब दर्गा व बाराइमाम दर्ग्याच्या पंजाची पहिली भेट हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. संपूर्ण महाराष्ट्रात मिरज येथील मोहरम सणाला एक वेगळीच ओळख असून या विशेष सोहळ्यासाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून हजारोच्या संख्येने भाविक मिरजेमध्ये येतात. आज पहिल्या भेटीसाठी मिरासाहेब दर्ग्यातील पंजे बैलगाडीतून पारंपरिक नगारे, ढोल ताशांच्या गजरात बारा इमाम मंदिराकडे दर्ग्याकडे रवाना झाले. या मिरवणुकीत शेकडो हिंदू भाविक पताका खांद्यावर घेऊन सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. पंजाची भेट संपल्यानंतर ते आपापल्या दर्ग्यात पुन्हा प्रतिष्ठापित करण्यात आले. पुढील तीन भेटी या नियोजित असून शेवटच्या दिवशी सरबत वाटप करून मोहरम सणाची सांगता होईल, अशी माहिती मिरासाहेब दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिली.
सालाबादप्रमाणे यावर्षीही हजरत खाजा शबना मिराज साहेबांचे पंजे आणि बारामाम संप पंजाची भेट या ठिकाणी संपन्न झाली असून या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन ही पंजाची भेट झालेली आहे. परत उद्या संध्याकाळी साडेसात वाजता मिरासाहेब पटांगणामध्ये दुसरी भेट होणार आहे. तसेच तिसरी भेट पाच तारखेला पहाटे साडेसहा वाजता मिरासाहेबांच्या पटांगणामध्ये होणार असून शनिवार तारीख पाच रोजी रात्री साडेनऊ वाजता दर्गा पटांगणामध्ये अलावा बरोबर साडेनऊ वाजता चालू होणार आहे. तरी सर्व भाविकांनी यावेळेला सुद्धा उपस्थित राहावं असं दर्गा खादी जमाततर्फे आवाहन करतो. तसेच शेवटची चौथी भेट सात तारखेला पहाटे साडेसहा वाजता बारामाम दर्ग्यामध्ये संपन्न होणार आहे आणि दिवसभर शरबतच्या गाड्या आणि पंजाची मिरवणूक निघणार आहे. आणि शरबतच्या गाड्यावाल्यांना माझी विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी दर्गा खादिम जमातने डॉल्बी व अश्लील गाण्यावर बंदी घातलेली आहे, फिल्मी गाण्यावर बंदी घातलेली आहे. तर कुणीही आपल्या डॉल्बी व डॉल्बी किंवा अश्लील गाणे लावू नये, फक्त आणि फक्त स्पीकर लावून कवाली लावून यावे असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. जर कोणी शरबतच्या गाडीवर डॉल्बी लावला किंवा फिल्मी गाणे लावले तर त्याला खादिम जमात विरोध करणार असून त्याची शरबतची गाडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेता येणार नाही, याची दक्षता सर्वांनी घ्यावी. आजची पहिली भेट हे मिरासाहेब पंजा आणि बारामाम पंजाची अति उत्साहात आणि आनंदात साजरी झाली असून यावेळेला हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम भाविक एकत्रित आले होते.